हदगाव तालुक्यासह विविध ठिकाणी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. तसेच हदगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. पाहुयात. या ठिकाणी तामसा ग्रामपंचायत, नवीन बसस्थानक, छत्रपती शिवाजी चौक, जुने बसस्थानक, माजी जिल्हा परिषद विजय बास्टेवाड यांच्या प्रतिष्ठानच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तामसा ग्रामपंचायतीचे सरपंच आनंदराव पाटील घंटलवार यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. हदगाव तालुक्यात तसेच विविध ठिकाणी तामसा गावामध्ये आणि परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून तामसा येथील नवीन बसस्थानक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात आले. त्या ठिकाणी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुशोभीकरणासाठी आर्थिक मदत करणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भेट देण्यात आली आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.